हाय फ्रेंड्स, मी तुमची छोटीशी मैत्रीण BARAMATICHI_Aadishree. माझ्या दादाचा बर्थडे संडेला, म्हणून मी त्याला एक गिफ्ट घेणार आहे. आता मी काय घ्यायचं ठरवते. बॅग्स घेते. बॅग स्कूलसाठी पण गरजेचे असतात. हे छोटं आहे पण हे मुलींसाठी चांगले आहे. हे मुलांना चांगले आहेत. ही नको, काही खूप काळी आहे. वाव, किती छान ही बॅग. हीच घेणार मी, कारण की इकडे खूप जागा आहे. इकडे कंपास बसेल, इकडे टिफिन, इकडे कंप हे बसेल, कलकटर बसेल आणि इकडे एक कप्पा पण आहे बॉटल वगैरे ठेवायला. आणि इकडे बुक्स आणि कपडे पण ठेवू शकतो. इकडे ही बॅग ट्रिपला पण चांगली आहे.
इथं बी शिका इकडे बी.
तुम्ही मला सांगा, तुमच्या भावाला तुम्ही बर्थडेला काय घेता गिफ्ट? Thank you.